हे बघा, मशरूम म्हणजे अळिंबी. तुम्ही अळिंबी रानात आपल्या उगवतात, खातो, पण आपल्याला माहित नाही की हे विषारी आहे का चांगलं आहे. जुन्या लोकांनाच फक्त माहिती आहे. मग आपण ते विकायला कसं काय जाणार? उद्या कोणाला काय झालं तर आपली जबाबदारी. म्हणून हे आपण घरात तयार करूया. लक्षात आलं? याला महाराष्ट्रात भूछत्र, छत्री, टेकोडे, सात्या या नावाने सुद्धा ओळखतात. आपल्याकडे आपण अळिंबीच म्हणतो. तुमच्याकडे अळिंबीच म्हणतात ना का काय म्हणतात? हा, अळिंबीच म्हणतो. ही एक बुरशी वर्गातली खाण्यायोग्य पीक आहे ते. पावसाळ्यात हे पीक जमिनीवर पाहायला मिळते. विषारी आणि बिनविषारी असे त्याचे दोन प्रकार पडतात. याच्या 200हून जाती आहेत जास्त. आता आपण आणलंय त्याला धिंगरी म्हणायचं. काय म्हणायचं? धिंगरी. ही जात कुठली आहे? धिंगरी. हॉटेलमध्ये बऱ्याचदा गेला तर असं बटन मशरूम मिळतं. त्याला तर लॅबोरेटरीतच बनवायला लागतं, तुम्हाला नाही बनवायला येत. म्हणजे पुढचं हे पण लॅबोरेटरी पाहिजे. आपल्याला सर्वात सोपं घरात करता येण्यासारखं धिंगरी आहे. जगात जास्त प्रमाणात सीताका ह्या जातीच्या अळिंबीची लागवड केली जाते. सर्वात जास्त उत्पादन चीनमध्ये होतं, कारण चीनमधल्या लोकांना घराघरात काम करायचं सवय आहे. आपल्याला काय काम आहे? नुसतं नोकरीला जायचं, पळायचं, आणि नोकरी नाही मिळाली की रडत बसायचं, हो की नाही? आता रडत नाही बसायचं. आपण सगळ्यांनी घरात हे सगळं केलं पाहिजे. अळिंबी लागवड वर्षभर करता येते, 12 महिने तुम्ही करू शकता. त्यासाठी 30 डिग्री सेल्सिअस आर्द्रता आणि 60 डिग्री सेल्सिअस तापमानाची गरज असते. ते आपल्याला नाही लक्षात राहिलं तर सोडून द्या. कोणत्याही हवामानात होतं एवढं लक्षात ठेवायचं. फायदे काय? कमी जागेमध्ये, कमी पाण्यामध्ये, कमी खर्चात आपल्याला हे उत्तम पीक मिळेल. दुसरा फायदा काय? कमी वेळेत उत्पादन घेता येतं आणि स्वतंत्रपणे एकटीला पण व्यवसाय करता येतो आणि अनेकांना पण करता येतो.
सॅनिटायझर करते.
आरोग्यवर्धक आहे ते. जास्तीत जास्त प्रथिनं असलेला अन्न म्हणून याचा वापर करता येतो. शहरात काय सांगतात? बदाम खा, बेदाणे खा. कुठले आणायचे? पैसे आहेत आपल्याकडे? आमचा आपला तांदूळ खाणार फक्त, हो की नाही? भात आणि भाजी काय होईल ती. मग हे जर तुम्ही खाल्लं तर जे ते म्हणतात ना बदाम खा, त्याच्यापेक्षा हे भारी आहे.
समान भाग होतो बघायचं हं.
त्यामुळे आपण हे घरामध्ये आपल्यासाठी, मुलांसाठी, आजारी माणसांसाठी करायला पाहिजे. उत्पादन झाल्यानंतर उरलेलं जे काड आहे ते आपण जनावराला खायला घालू शकतो, म्हणजे वाया जात नाही ते, किंवा gandul khat निर्मितीसाठी वापरू शकता.
10 होतात बरोबर.
प्रश्न मिटला, हो की नाही? म्हणून मशरूम स्पॉन तयार करताना लॅबमध्ये मशरूमचा तुकडा बटाट्यावर वाढवून पुन्हा तो स्पॉन तुकडा प्रक्रिया केलेल्या गव्हावर ठेवतात. ही आपल्याला घरात जमणार नाही. तुमची शिकलेली मुलं उद्या फार तर करू शकतील. आंब्यामध्ये एक मुलगा लाड सरांच्याकडं बियाणं तयार करायला लागलेलं आहे. ते तयार झालं तर आपल्याला इथेच मिळणार, नाही तर पुण्याहून मागवायला लागणार 90 रुपये किलो, मग कुरिअर सगळं द्यायला पाहिजे. कोल्हापुरातून आणायला लागलं 120 रुपये किलो कोडोलीला मिळतं, मग ते पण सांगणार तुम्हाला. पण आपल्या इथं तयार झालं तर आपल्याला मिळेल ना जवळच, म्हणजे लांब जायचं आपल्याला काय कारण नाही आहे.
म्हणूनच आधी भाग करून घेऊया.
आता मशरूमच्या जाती कुठल्या सहजासहजी आपल्याला करता येतील अशा ते आहेत ऑयस्टर मशरूम म्हणजे धिंगरी तुम्ही आत्ता करता येते, बटन मशरूम आणि सफेद मशरूम.
हे इथं कमी पडते बघ.
हे सुद्धा आहे ना, ह्याचे 5 रंगात येतं बरं का ते. आता तुमचं निळसर येणार पहिल्यांदा, नंतर पांढरं होतं ते.
माझं पिंक गुलाबी आलं होतं.
ताईचं पहिल्यांदा गुलाबी आलं, इतकं सुंदर आलं, नाचायलाच लागले, गुलाबी आले ताई, गुलाबी आले. पण तिला असं वाटलं विषारी विषारी आहे का, पांढरं नाही आलं. हा, तर त्या हे पाच असं सोनेरी पण येतं, फेंट गुलाबी पण येतं आणि पांढरं पण येतं.
<laughs>
हा, त्यामुळे हे तुम्हाला जे बियाणं दिलं त्याच्यात काही विषारी नाही. ते लॅबमध्ये तयार केलेलं आहे, टेस्ट केलेली आहे त्याची आणि नंतरच दिलेलं आहे. ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून संरक्षण होईल अशा बंदिस्त जागेचा वापर करावा.
त्याच्यात घालावं लागतं.
ताई सांगते नंतर. आपण हे केल्यावर अंधारे जरासं, फार उजेड, खूप उजेड आला वगैरे असं नका करू. साधारण आपल्या घरात असं ते चालतं.
हम्म.
फळीवर ठेवलं तर चालतं, फळी स्वच्छ पाहिजे. दोरीवर बांधलं तर एका वेळेला 5-5 गठ्ठे बांधू शकतो, म्हणजे जागा कमी लागली.
हम्म.
आणि दोरीवर तर सुंदरच येते, एकदम छानच येते.
हे आता मिक्स करूया ना त्याच्यामध्ये.
तर हे असं आपल्याला करता येतं, म्हणजे जागा कमी लागते आणि करता येतं. फक्त जंतू, घाण, धूर, धूळ लागता कामा नये त्याला.
हां.
आता धिंगरी लागवड पद्धतीमध्ये भाताचं, गव्हाचं काड, सोयाबीनचा पाला काड, भुसा, ऊसाचा पाला, केळाच्या झाडाची पानं, बुंदा, मक्याचं किंवा ज्वारीचं काड, ह्याचं सगळ्याचं होतंय. आता आपण काय घेतलंय, तांदळाचं घेतलंय. म्हणजे आपण तुम्ही काय म्हणतो भाताचं काड.
भाताचं काढ.
बियाणं स्पॉन बॅग फोडण्याआधी 15 दिवस फ्रीजमध्ये राहू शकतात. म्हणजे तुम्ही आणलं बियाणं उद्याच्या उद्या करायला पाहिजे असं नाही, 15 दिवस फ्रीजमध्ये राहू शकतं. 15 दिवसानंतर खराब होणार.
हे बघताय बरोबर.
मी काल आणले, कोल्हापूरला फ्रीजमध्ये ठेवलं, सकाळी गाडीतनं आणलं, इथं आल्यावर परत ताईच्या फ्रीजमध्ये ठेवलं आणि आता बाहेर काढले.
बघ, हा जरा मोठा वाटतोय. हा.
आता पुढे कसं करायचं तर हात स्वच्छ धुवून घ्यायचे. भाताचं काड 3 सेंटीमीटर तुकडे सांगितले, जरा काही जणांचे मोठे झालेत बघा, आळशीपणा करायचा नाही जरा. हा, 3-3 सेंटीमीटर केलं तर पुढे तुम्हाला उपयोगाचं आहे ते. ते 3 तास थंड पाण्यात भिजत ठेवायचं. हा, आणि भिजत ठेवण्याची पद्धत म्हणजे पोत्यात घालून ठेवा, म्हणजे तुम्हाला गोळा करत बसायला नाही.
त्यांनी छान केलं. हा.
लक्षात आलं ना, म्हणून आहे ते.
ते रात्री 11 वाजता केले फोन करून, मस्त झालं.
त्याच्यानंतर 1 तास गरम पाण्यात भिजवायचंय. उकळायचं नाही, पाणी उकळायचं, उकळलेलं पाणी घ्यायचं पण त्यात ठेवायचं, तुम्ही ते उकळायला ठेवायचं नाही.
हा,
हा, तेवढं मात्र लक्षात ठेवायचं.
शिजवायचं नाही
आणि या प्रक्रियेनंतर पाण्याचा निचरा करायला पाहिजे, म्हणजे काहीतरी जड ठेवून पाणी काढून टाकायचं, कारण पोकळ असा नळ्यात त्याच्यात पाणी गेलेलं असतं, ते नाही चालणार.
आपण. हो, आता की 10 बॅग देऊया बरोबर. हा, ह्याच्यातल्या, आणि हे 10 बरोबर पेजेस मध्ये घालून देऊया त्यांना.
हा, ओलसरच घेतलंय आपण, पण पाणी ठेवलेलं घेऊ नका.
हं?
30-40 मायक्रॉनच्या प्लास्टिक बॅग 12 बाय 18 इंच ताईने घेतले.
नाही, उलटी स्वच्छ करून द्या, म्हणजे त्यांना पण करायला यायला पाहिजे ना.
तुमचं जास्तीत जास्त उत्पादन त्यात मावा म्हणून आहे, लहानमध्ये केलं म्हणून काय बिघडत नाही, पण किती वेळा करणार, जास्तीत जास्त मोठी बॅग दिली आहे तुम्हाला.
त्यांचं त्यांना बादली आपण तिथं मध्ये घ्यायची. मी आधी दाखवूया त्यांना, मग मध्ये बॅग घेऊया.
हा, त्या बॅगमध्ये आपण भिजवून घ्यायचं, त्या बॅगमध्ये 2 इंचाचा काळाचा थर द्यायचा. ताई दाखवती आता. बाळा तू 5 5 10 केलं ना बरोबर?
हातात द्यायचं, त्याच्यात 5, हे 10 केल्या.
आता तू एक एक भरायला सुरू केलंस तर त्याच्याबरोबर मी वाचते, तू त्यांना आधी देऊन घेणार ना बिया. त्या आपण ती बॅग घेतली, बॅग पाण्यातून व्यवस्थित काढून घेतली.
आपण हे बॅग ह्याच्यावर ठेवूया.
फॉर्मॅलिन नावाचं औषध असतं, त्यात ते बऱ्याचदा बॅगा भिजवतात. आपल्याकडे फॉर्मॅलिन मिळणार नाही, ते आणायला लांब जायला लागणार, किती घालायचं माहित नाही.
म्हणून आपण तुम्हाला गरम पाण्याची प्रोसेस शिकवली. सरळ आपल्या आपल्या गरम पाण्यात पिशवी उलटी करून आपण काढून घेतली त्याच्यातून. नंतर त्या बॅगमध्ये 2 इंचाचा काडाचा थर द्यावा, ते व्यवस्थित दाबून बसवावे.
इथं ठेव, ठेव खाली.
ताई आता ते तुम्हाला घालताना दाखवेल परत. घालणार, त्याच्यावरती एक थर आपण याचा देणार आहोत, कसला, बियाण्याचा. तुम्हाला ते बियाणं दिले की त्याचे 10 बॅग करून ठेवायचे, 10 भाग, 10 ना ग का 5? ए बाळा 5, हा 5-5 भाग करायचे.
कुठले? ह्याचे 5-5 करायचे. आता हे 100 ग्रॅम आहे, हे 100 ग्रॅम मध्ये ना 5-5 भाग करायचे आणि 5 थर लावायचे.
हा तुम्ही 5 वाटण्या करून ठेवायच्या त्याच्या, कळलं की नाही? आणि मग पहिला थर झाला, परत काड घालणार, परत दुसरा थर झाला, परत काड घालणार, परत तिसरा थर झाला, कळलं ना? असे 5 थर घालायला शिकवणार ती तुम्हाला. नंतर बॅगेचं तोंड घट्ट बांधून बॅग स्वच्छ अशा ठिकाणी अंतराळी ठेवायची, किंवा काठडा जो आहे ना त्याला सॅनिटायझरनं पुसून घ्या.
ह्याच्यात जरा कमी वाटतंय ना, म्हणूनच ह्यात घालूया.
तुम्ही लाकडावर ठेवणार तर ते निर्जंतुक करा आणि मग त्याच्यावर ठेवा. आणि शक्यतो अधांतरी ठेवलं तर छान फुलतं ते. त्यानंतर 15-16 दिवसांनी ऐका, पांढरी पांढरी टोकं आत बुरशी आल्यासारखं दिसायला लागेल. तुम्ही काय म्हणा बुरशी आली बाई टाकून देते, बुरशी नाहीये ती, तेच फ्लॉवरिंग आहे, पांढरं पांढरं.
पांढरं खड असं पूर्ण ना पिशवी ना पांढरी दिसते. हे जसं आता स्पॉन आणताना ही पिशवी पांढरी दिसली होती की नाही, तशी आपली ही दिसणारी पिशवी आतलं हे पिंजर आहे ना हे दिसत नाही, पूर्ण पांढरी खड दिसते. आणि आपल्याला वाटतं की ती बुरशी आली किंवा घाण झालं, तसं होत नाही ते.
मग जिथे तुम्हाला बुरशी आलेली दिसते ना तेवढाच भाग ब्लेडनं कट करायचा, कारण फुल बाहेर आलं पाहिजे ना, तेवढाच भाग ब्लेडनं कट करायचा.
त्याच्यात लागत नाही ना, बरोबर आहे.
एकदम पहिल्यांदा काही जणींना ज्यांना प्रॅक्टिस असते ते सरळ बॅग काढून टाकतात, पण सुरुवातीला तुम्हाला प्रॅक्टिस नाही ना तर सगळं जाईल ना फ्लॉवरिंग, मग कसं काय होणार. म्हणून तिथं तेवढा ब्लेडनं कट करायचं. कट केलं की त्याच्यातनं बाहेर आपली येणार आहे, हे लक्षात ठेवायचं.
हे पकड.
नंतर 25व्या दिवशी आपोआप पहिले 10-15 दिवसांनी, 15-16 दिवसांनी ते यायला लागणार. कट केला की आणखी 10 दिवसांनी फुलं येणार छान. ती फुलं आली तीच आपण कट करणार असतो. तो पहिला तोडा काढल्यानंतर 8 ते 10 दिवसांनी दुसरा तोडा येतो. आणि असे उत्पादन तुम्हाला मिळतं. एक 4-5 आले ना का तोडे, तुझे किती आले?
5 मिळतात, 5वा तोडा पण मिळतो.
5 तोडे आले. म्हणजे पहिल्या वेळी 100 ग्रॅम स्पॉनला आपल्याला 500 ग्रॅम फ्रेश मशरूम मिळतं. लक्षात आलं? 5 वेळा तुम्हाला तोडा मिळतो. त्याचा ताबडतोब वापर करायचा. शिल्लक राहिलेल्या मशरूम रेग्युलर फ्रीजमध्ये प्लास्टिक बॅगेत पॅकिंग करून ठेवायचं किंवा वाळवायचं.
500 ग्रॅम नाही सर आपण.
ताजं खायला पाहिजे ते. सकाळचं मी संध्याकाळी केव्हा तरी विकायला नाही ते नाही चालत. त्यामुळे ताजं खाल्लं पाहिजे, नाहीतर फ्रीजमध्ये ठेवलं पाहिजे. आणि ते पण खूप दिवस नाही ठेवायचं. आणि वाळवायला ठेवलं तर वाळलेलं मशरूम जातं, त्याची पावडर पण जाते.
कुठे?
डीप फ्रीजरला ठेवल्यास 1 महिना राहते, पण स्वाद बिघडतो. डीप फ्रीजर म्हणजे एकदम वर. पण तसं खाऊ नका, त्याचा काही फायदा नसतो, लोकांनाही विकू नका. कळलं? हां, मशरूम खाण्याचे फायदे वगैरे आपण नंतर सांगूया ना गं. आता तू हे आधी त्यांना.